ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
जगभरात अनेक प्रकारचे कीटक, किडे आढळतात. काही सामान्य तर काही अत्यंत दुर्मिळ. या दुर्मिळ कीटकांपैकी एक म्हणजे स्टॅग बीटल, ज्याची किंमत तब्बल 1 कोटी रुपये इतकी आहे. स्टॅग बीटल हे अद्वितीय आणि आकर्षक कीटक आहेत, जे त्यांच्या दुर्लभतेमुळे आणि सांस्कृतिक महत्त्वामुळे, परिस्थितिकीय भूमिकेमुळे अत्यंत मौल्यवान बनतात. स्टॅग बीटल हे लांबलचक उडणाऱ्या कीटकांचा एक गट आहे. ते उष्णकटिबंधीय प्रदेशात आढळतात. हे नैसर्गिकरित्या जंगल आणि वुडलँड्समध्ये आढळतात, पण हे हेजरोज, पारंपरिक बाग आणि शहरी भागात जसे की उद्याने आणि पार्कमध्ये देखील आढळू शकतात, जिथे भरपूर डेडवूड किंवा कोरडे लाकूड आहे. जगातील 1000पेक्षा अधिक प्रजाती आहेत. नर स्टॅग बीटल त्यांच्या मोठ्या हरिणांच्या शिंगासारख्या जबड्यासाठी प्रसिद्ध आहेत, ज्यांचा वापर ते मादांना आकर्षित करण्यासाठी आणि प्रतिस्पर्धी नरांशी लढण्यासाठी करतात. स्टॅग बीटल त्यांच्या जबड्यांमुळे आणि त्यांच्या मर्यादित संख्येमुळे अत्यंत महागडे बनतात. जंगलातून त्यांना पकडणे आणि बेकायदेशीर व्यापारात विकणे हे अनेक देशांमध्ये गुन्हा आहे. तरीही जगभरातील संग्राहकांमध्ये स्टॅग बीटलची मोठी मागणी आहे, ज्यामुळे त्यांची किंमत वाढते. काही संस्कृतींमध्ये स्टॅग बीटलमध्ये औषधी गुणधर्म असल्याचे मानले जाते. पारंपरिक औषधांमध्ये त्यांचा वापर वेदना, जळजळ आणि सूज कमी करण्यासाठी केला जातो. तथापि, या दाव्यांना समर्थन देण्यासाठी कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही आणि स्टॅग बीटलचे सेवन करणे धोकादायक ठरू शकते.